पत्ते आणलेले आहेत खेळायला मुख्यमंत्र्यांना.
रे भडव्या सूरज चव्हाण, ए तू भाडखाऊच्या त्या कोकाटेच्या पोटचा आहे का? तुझ्या मायचा भोसडा, तुझ्या कोकाटे तुझ्या मायचा नवरा आहे का? सूरज चव्हाण भाडखाऊच्या छावा तुला महाराष्ट्रात कुठंच फिरू देणार नाही, तू घराच्या बाहेर निघणार नाही भैंचोत.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर पत्ते फेकले होते. यानंतर लातूरमध्ये मोठा राडा झाला. रम्मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा राजीनामा मागितला म्हणून सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना कोपर बुक्क्यांनी मारलं. सूरज चव्हाण यांनी जातीने या सगळ्या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. त्यांनी अगदी कोपर आणि बुक्क्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. आता यानंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते जास्तच आक्रमक झाले. छावा संघटनेचे कार्यकर्ते संदीप ताडगे पाटील यांनी सूरज चव्हाण यांचा चांगला समाचार घेतला. भाडकाऊ सूरज चव्हाण, तू कोकाट्याच्या पोटचा आहे का? तो तुझ्या माईचा नवरा लागतो का? तुला महाराष्ट्रात कुठेच फिरू देणार नाही. तू फक्त घराच्या बाहेर निघ. तुला खुलंच चॅलेंज आहे. तू जिथे दिसेल तिथं तुझे हातपाय तोडू, असं म्हणत संदीप ताडगे पाटलांनी सूरज चव्हाणचा चांगला समाचार घेतला.
रे भडव्या सूरज चव्हाण, ए तू भाडखाऊच्या त्या कोकाटेच्या पोटचा आहे का? तुझ्या मायचा भोसडा, तुझ्या कोकाटे तुझ्या मायचा नवरा आहे का? सूरज चव्हाण भाडखाऊच्या छावा तुला महाराष्ट्रात कुठंच फिरू देणार नाही, तू घराच्या बाहेर निघणार नाही भैंचोत. तुला ह्या खालच्याच पातळीत बोलणार मादरचोत साल्या हरामखोरा. आमचे प्रदेशाध्यक्ष त्या तटकऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलते, तुझ्या काय गांडीला कळ लागली होती? कोकाटे तुझ्या मायचा नवरा आहे का भैंचोत? हा तू महाराष्ट्रात फिरणार नाही का मादरचोत? ज्या दिवशी दिसल ना भैंचोत त्या दिवशी तुझे हातपाय तोडणार, हा छावाचा इशारा आहे तुला सूरज चव्हाण. तू प्रदेशाध्यक्ष ना युवकचा, अजितदादा अजितदादा पवार गटाचा, तुला ही खुली चॅलेंज आहे मादरचोत. ज्या दिवशी दिसतील त्या ठिकाणी तुझे पाय तोडण्यात येतील, हा छावाचा तुला इशारा आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.